सबका मालिक एक या प्रोडक्शन हाऊसद्वारे निर्मित होत असलेल्या माझ्या नवऱ्याला बायको पाहिजे या चित्रपटाचे ऑडिशन रविवारी दिनांक 21 जुलै 2024 रोजी हॉटेल सूर्या भागवत थिएटरच्या पाठीमागे सोलापूर येथे सकाळी 10 ते 1 या वेळेत ठेवण्यात आले आहे. सदर ऑडिशन मोफत आहे. निर्मिती व्यवस्थापक राजू पाटील, लेखक दिग्दर्शक काशीनाथ गंजी, कॅमेरामॅन एजाज शेख हे आहेत. तरी सर्व इच्छुक कलावंतांनी आपली कला सादर करून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. ऑडिशनला येणाऱ्या सर्व वयोगटातील कलावंतांचा विचार केला जाईल. चित्रीकरण सोलापूर शहर आणि जिल्ह्यात होईल. ऑगस्ट 2024 मध्ये चित्रीकरणास प्रारंभ होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत राजू पाटील, काशीनाथ गंजी, यजाज शेख यांनी दिली.
प्रोडक्शन हाऊसतर्फे मी हार्दिक स्वागत करतो. आपल्या सोलापूरमध्ये एक निखळ कौटुंबिक निखळ मनोरंजनाच्या चित्रपटाची निर्मिती आम्ही करतोय, ज्या चित्रपटाचं नाव आहे माझ्या नवऱ्याला बायको पाहिजे. त्या चित्रपटामध्ये मी निर्मिती व्यवस्थापक आणि कलावंत म्हणून काम करतो आणि या चित्रपटाचं चित्रीकरण जे कॅमेरामन आहेत ते आमचे एजाज शेख आहेत, संपूर्ण चित्रपटाचं चित्रीकरण करते. आणि या सोलापूरमध्ये जेवढे शॉर्ट फिल्म जास्तीत जास्त झाले किंवा चित्रपट निर्मित झालेले आहेत त्याचे कॅमेरामन बहुतांश याच व्यक्तीनं म्हणजे एजाज शेख यांनी केलेलं आहे. असा एक चांगला सोलापुरातला एक जाणता कॅमेरामन या चित्रपटाला आला आहे. आणि दुसरे म्हणजे पलीकडे ते काशीनाथ गंजी आहेत, ज्यांनी माझ्या नवऱ्याला बायको पाहिजे या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद ज्यांनी लिहिला आहे आणि जे दिग्दर्शन करतायत त्या चित्रपटात ते आमचे काशीनाथ गंजी आहेत. असं आम्ही तिघंजण मिळून आपल्या सोलापुरातल्या काही कलावंतांचं, आमच्या जुन्या सहकाऱ्यांचं सहकार्य घेऊन चित्रपटाची निर्मिती करतो.
पाटील सर, बजेट काय चित्रपटाला?